उपयोगी पडावे, भलं व्हावं वगैरे हे उद्देश होतेच, पण काही उपयोगी पडावे. आणि मूळ उद्देश राहिला की समाजात संवाद टिकून राहावा, याच्यासाठी काही छडाछडा कार्यक्रम घेत राहिले. त्याच्याकडे फार चांगल्या नजरेनं समाजानं पाहिलं नाही. मी संमेलनं घेत राहिलो, सभा नाही. मी आजपर्यंत एकही सभा आयोजित केलेली नाही. मी संमेलनं आयोजित केली. आणि संमेलन म्हणजे काय असतं, तर माणसं एकत्र राहणं, एकत्र बोलणं, त्यांच्यामध्ये संवाद होणं, त्यांच्या ओळखी होणं आणि ती माणसं एकमेकांना नैतिकदृष्ट्या मदतीला येणं, याला म्हणतात संमेलन. खरा शब्द संमीलन आहे, एकमेकात मिसळून जाणं. अशी संमेलनं खूप घेत राहिलो, अनेक विषयांची घेत राहिलो. आज कधीच मी म्हणालो नाही की मी आयोजक आहे म्हणून, कधीच उच्चार नाही केला. आज पहिल्यांदा सांगतो, या सगळ्या कार्यक्रमांचा आयोजक मीच होतो. हा मला नाद होता की माणसं एकत्र आली पाहिजेत, राहिली पाहिजे, त्यांची जेवणाची सोय झाली पाहिजे, राहण्याची सोय झाली पाहिजे, आणि एवढीच अपेक्षा होती. यात खूप मानधन आणि पैसे असं काही नव्हतं, कधी डोक्यात नव्हतंच पैसे कमवायचे. मग मला मिळालेलेही खर्च करत राहिलो. आणि जे कोणी वाटतंय की बुवा आमच्याकडं पण असं करा काहीतरी, असं म्हटलं की मी झडप घालून त्याला हा घ्या घ्या घ्या. कल्पनांना काही कमतरता नव्हती, कल्पना खूप आहेत लोक. आणि मला वाटत राहिली की पण मग खूप माणसं नाराज पण होत राहिली की याच्यासाठी आपण लोकांना खायला घालण्यामध्ये खर्च पडतो, लोकांच्या राहण्यासाठी याच्यात खर्च आहे ना, थोडेफार तरी खर्च आहे. मग नाराजही झाली माझे लोक, माझ्यावर लोक माझी बदनामी पण करत राहिली आणि मला घाबरून पळत पण नाही की पुन्हा याच्या नादी लागायचं नाही. आणि सवय अशी आहे माणूसपणाची की एकदा तुम्ही जेवायला घातलं तर त्याचा हिशोब नसतो करायचा. आणि आपण गर्वानं काही वेळा म्हणत राहतो भारतीय आहोत आम्ही, आणि भारताची संस्कृती फार उच्च आणि उदात्त आहे. प्रत्यक्षात ती तशी नाही आहे. आपण जेवायला घातल्याचा पण हिशोब ठेवणार लोक आहोत, हे मला गेल्या 45 वर्षात कळालं. माझ्यावर जेव्हा माणसं नाराज झाली की 40-50 माणसांना जेवायला घातलं, 2 दिवस राहायची सोय केली, बरं इकडं सप्ते करतील मोठमोठे, धर्म नावाने इतका करोडो रुपयांचा चुरडा करतील, तो नाद आहे लोकांना. म्हणजे एक गाव आहे, माझी संकल्पना आहे की गावानं गाव चालवलं पाहिजे. तर गावात जी पडकी घरं आहेत ना, वर्षानुवर्ष पडून असतात, गावानंच एकत्र यावं, वर्गण्या काढाव्यात आणि पडकी घरं दुरुस्त करावीत. गावानं आपले रस्ते दुरुस्त करावेत, गावानं पाण्याची सोय करावी, गावानं गटारी सारखे आपले सरकारवर बसलेत, पण गावानं ठरवलं त्यात सरकारची मदत घेत नाही. कुठली व्यवस्था आहे ती? गावात धर्मस्थळ बांधायचं असलं तर लोक हिरेसरीनं कर्ज काढून पैसे देतात.
आमका एक गेनबाय गावात आणि त्याचं घर पडले, आपल्या गावातलं आहे, आपण 500-600 कुटुंब मिळून त्याचं घर दुरुस्त करून देऊ, कुणीही पुढे येणार नाही. ही जरा जबाबदारी सरकारची. पण गावात देऊळ बांधायचंय, मशीद बांधायची, दर्गा बांधायचा, चर्च बांधायचंय, जैन मंदिर बांधायचंय, फाडकन माणसं येतात आणि कितीही गरीब माणूस कुठून का होईना कर्ज काढून आणून, कारण ते मानाचं आहे. गावात गेनबाचं घर पडलंय याच्यात काय अपमान आहे? त्याचं वर्षानुवर्ष घराला डोबळा पडलाय याच्यात काय आहे? तर माणसं इथली ना, माणसांना किंमत देत नाहीत असं लक्षात ठेवा. या देशात देवाला जेवढी किंमत आहे, काल्पनिक देवाला जेवढी किंमत आहे, तितकी साजिवंत माणसाला नाही. माणसं एकमेकांचा अपमान करत राहतात. जिवंत माणसांचा अपमान करणं हा खेळ आहे. आणि अर्थव्यवस्थेवर भयंकर लक्ष. पैसा पैसा पैसा, जगण्यात पैसा लागतो. पैशातच आता जगाचा व्यवहार होतो हे सत्य आहे. पण पैसा कितव्या क्रमांकावर ठेवायचा हे लोकांना कळलेलंच नाही. पैसा ही आत्ताची गोष्ट आहे. गेल्या 5 कोटी 40 लाख वर्ष आणि गेली 80,000 वर्ष जो मानवी प्रवास आहे हा बिन पैशाचा होता. म्हणजे तो भावनाशीलतेचा, नातेसंबंधाचा, कुटुंब व्यवस्थेकडचा होता. पैसा ही नंतरची गोष्ट आहे व्यवहारिक जगानं, की तुमचा आमचा आदान प्रदान होणार कसं, देवाणघेवाण. तर पैसा हे चांगलं माध्यम आहे, पण पैशाचं मोल किती ठेवायचं हे भान गेलेले लोक. पैसा या पहिल्या क्रमांकावर असतो आणि पुन्हा कुठल्याही डोक्यात बघा तपासून पहिली गोष्ट पैसाच आहे. भावनाशीलता ही दुसऱ्या क्रमांकावर गेली. आमच्यासारखे काही येडे लोक असतात, त्यांची प्रायोरिटी किंवा त्यांची प्राथमिकता ही पहिल्यांदा भावनाशीलता असते, नातेसंबंध असतात, कुटुंब असतात, कुटुंबातले होणारे सगळे व्यवहार असतात, शिव्यागाळी असते, अगदी अश्लील बोलणं सुद्धा असतं. आणि ते अश्लील नसतं, ते नैसर्गिक असतं. तेही कळलेलं नाही की अश्लील काय. अश्लील या जगात काही नाही आहे. बलात्कार अश्लील आहे, बळजबरी अश्लील आहे, अतिक्रमण अश्लील आहे, दुसऱ्याचं लुटणं अश्लील आहे, त्याला नाही. भ्रष्टाचार अश्लील आहे. लैंगिक शब्द उच्चारले ना, स्टेजवर न उच्चारले, बापरे भडक बोलतात. म्हणजे गांड हा शब्द उच्चारला, काय काय पूर्वजांनी तयार केला शब्द, भाषेत आहे, तो उच्चारायचा नाही. डॉक्टर कडे जायचं आणि डॉक्टर माझ्या तिथं काहीतरी झालंय म्हणायचं. पण भ्रष्टाचाराला हा जो जाणारा पेशंट आहे आणि तोही तपासणारा माणूस, हे भ्रष्टाचार. संध्याकाळी दारू पिणं एकत्र बसून हे अश्लील आहे.
त्याच्यात मजा समजणं, शेजारच्या माणसाची दुःख समजून घेणं, शेजारच्या माणसाचे आनंद समजून घेणं, हा जगण्याचा नशा आहे. त्यांना ती नशा नको आहे. नशा कृत्रिम हव्या. तंबाखू खातील, दारू पितील, गुटखे खातील आणि खूप घाणघाण काहीतरी माणसाला ती काय सवय कुणास ठाऊक, काहीतरी चांगलं असलेलं सडवायचं आणि त्यातनं आणखी पदार्थ बनवायचा आणि त्याच्यावर साजरं करायचं. घ्या पेढे. पेढा हे सडवणुकीतनं जन्माला आलेलं पदार्थ. काय माणसाची सवय आहे. तर माणूस माणूस व्हायचा राहिला हे लक्षात आल्यानंतर अक्षर मानव ते काम करत जातं. खूप वर्ष खपलो आणि एवढंच होतं असं वाटतं की कणभर आहे आणि कणभराचं आपलं योगदान आहे, याचं काय व्हावं वगैरे काही अपेक्षित केलं नव्हतं. त्याचे कधी पुरस्कार मिळावे, त्याने नाव मिळावं, ते तसं नव्हतंच. तुम्ही कालपासून पाहताय या सगळ्या कार्यक्रमाच्या पाठचा माणूस मी आहे, हे माझ्यामुळं घडतंय आणि मी इथं कुठंच नाही आहे. ही फार समाधानाची गोष्ट आहे ना. हे मी माझं यापेक्षा आपलं सगळ्यांचं असं ते काही डोक्यात होतं. आता आपण जमलेलो आहोत या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं एक नवी घडामोड यावर्षी होते. गेल्या वर्षी 9 नोव्हेंबरला जन्माला माझं पोरगं आलेलं होतं एकेकाळी. ते गेल्या 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला त्यांना आत्महत्या केली. त्याची कारणं होती या जगाचे चुकीचे व्यवहार, आर्थिक व्यवहार. तो काही लोकांना मदत करायला गेला, आर्थिक मदत करायला गेला आणि त्या लोकांनी त्याचे पैसेच परत नाही दिले आणि तो हतबल झाला. आणि शेवटी एवढं मात्र मी खात्रीपूर्वक सांगू शकतो, मी माझं घर हे आम्ही सज्जन लोक आहोत. सज्जन ही व्याख्या असते, आम्ही कोणाला कधी बुडवलेलं नाही. हां, रगेल भाषेत बोललो, कदाचित सज्जन असल्यामुळे ती भाषा फार दडपली राहिली, त्यामुळे भीती नाही वाटली कोणाची. बोलण्यात जो आवाजात दम आला किंवा रग आली ना, ती सज्जनपणाची होती. खूप लोक बोलतच नाही, त्याचं खरं कारण त्यांच्या आत चोर लपलेला असतो. आमच्या आत चोरच नसल्यामुळे सगळा आवाज खुला झाला. चोर असेल आत दडलेला तो स्वतःचाच आवाज दाबतो, आमचे आवाज दाबले गेले नाही. त्या पोराला मात्र गंडवलं काही लोकांनी आणि त्याला आत्महत्येला उद्युक्त केलं. माझा जीव होता, मी या जगात कोणावरच प्रेम केलं नाही, माझं कोणावर प्रेम नाही, कुणी माझ्यावर प्रेम करतं का हे मी शोधलेलं नाही, माझं कोणावरही प्रेम नाही. याचं खरं कारण प्रेम ही फार दीर्घ प्रक्रिया आहे. 0 ते 100 या वयोगटाची ती प्रक्रिया आहे. 100व्या वर्षी तुम्हाला कळतं या जगात तुम्ही कोणावर प्रेम केलं आणि तुमच्यावर कोणी प्रेम केलं, आणि त्यावेळेस ती हतबलता झालेली असते की त्यानंतर तुम्ही 100व्या वर्षी काही करू शकत नाही. जाऊन बदला दिला, उलटं दिलं. प्रेम ही आदान प्रदानाची गोष्ट नाही, प्रेम ही फक्त करण्याची गोष्ट आहे. तर ती मी या जगातल्या दोघांवरच केली. ती म्हणजे माझा एक थोरला मुलगा आहे शिला आणि धाकटा डेबू.
या दोघांवरच मी खरं प्रेम केलं पूर्ण, आणि त्यांच्याकडनं मला काहीच नको आहे असं प्रेम केलं. ज्यांच्याकडनं मी मागितलं ना त्यांनी समजायचं याचं आपल्यावर प्रेम नाही. मी मागितलंच, जेवढे जमले अक्षर मानव म्हणून किंवा समाज म्हणूनही माझ्या मागे जमले, त्यांच्याकडे मी काही ना काही मागितलं की तू हे कर. आझादला मी म्हणालो संमेलन घे, अशोकला मी म्हणालो संमेलन घे, तिथं प्रेम संपलं. लक्षात येत आहे? हा आपुलकीचा व्यवहार असू शकतो, पण हे प्रेम नाही. तर ते मला कुणाकडूनच काही नको असलेली काही माणसं आहेत, त्या देबू देवलाच नाही येत, काही माणसं अजून आहेत की यांच्याकडनं काही नको आहे आयुष्यात, आपण काय देता येईल, तर ते मी केलं. त्यातल्या एकानं मला दगा दिला. माझ्या पोरांच्या दाखल्यावर माणूस असं उल्लेख होता, केवळ माणूस, कुठल्याही धर्माचे नाहीत, जातीचे नाहीत, लिंगाचे नाहीत, काय नाही, केवळ माणूस आणि शुद्ध नैतिक माणूस, समाजाचे चांगुलपणाचे सगळे कायदे पाळणारी माणसं, अशी माझी स्वप्नरचना आहे. त्यात ही पोरं बरोबर परफेक्ट बसत होती. माझी चूक आहे त्यात की मी समाजाला दोष नाही देणार, पण अर्थव्यवहार किंवा तुमचे समाजातले जे खोटे व्यवहार आहेत त्यांनी माझ्या पोराचा बळी घेतला. मला दुःख एवढंच झालं, पोरं काय मरणार होता कधी ना कधी हे मला मान्य आहे, पण एक आहे, केवळ माणूस म्हणून जन्माला आलेली आणि पूर्ण 30 वर्षापर्यंत वाढलेली माणसाची अवलाद. तुम्हाला जाती आहे, धर्म आहे, तुम्हाला भेद आहे, तुमचे प्रदेश भेद सुद्धा आहे. म्हणजे काल आल्यापासून मी ऐकतोय आम्ही विदर्भीय वगैरे वगैरे, हे मला आवडत नाही. एवढे भेद आहेत, पूर्ण भेदरहित पृथ्वीवरचे नागरिक माणूस म्हणून दोन पोरं होती तयार केलेली, स्वतः कष्ट करून, रक्त आटवून, पैसे खर्च करून, सगळं खर्च करून, त्यातल्या एक पोराचा बळी गेला. त्या पोराचं काय करायचं? ते पोरगं फार सज्जन होतं आणि फार चमत्कारिक होतं. म्हणजे एवढं भान, साहित्याचं भान, गाण्यांचं भान, संगीताचं भान, त्याचं त्याचं स्वतःच होतं. ते काय दांडावड आहे ना गाणं, ते त्या गाण्यापासून तो कोण जस्टिन काय तो
Justin Bieber.
जगभरच. आणि मला वाटायचं त्याला हिंदी गाणी आवडत नाही, तर मी खूप गाणी गोळा करायला लावली आणि TV काय ते कॉम्प्युटर, मी गाणी ऐकत बसलो. तो मध्येच आला, म्हटलं बसले पडलेलो होतो मी शेजारी. मला म्हटलं ते हे ऐकत तुझ्याकडे, मैंने पूछा चांद से कि देखा है कहीं मेरे यार सा हसी, मैंने कहा हर कली की कसम. ते मोहम्मद रफीचं गाणं.
नाही.
मी चकित म्हटलं हा दांडावडते तो कोण जस्टिन काय आहे पण तिथली रेंज मध्ये बसत नाही, हे जरा क्लासिकच्या जवळ जाणार गाणं आहे, ते माझ्या डोक्यातनं जात नाही आता. ते गाणं ऐकलेलं पोरं मला ते कसलं भारी आहे ना म्हटलं.
तर मी धक्क्यात पडलो की डेबू ज्याला आपण भलत्याच उंच विश्वातला आहे असं समजतो, तो आपल्या पण विश्वात आहे, क्लासिकलच्या विश्वात आहे. तर ती सगळी भानं असलेला, तंत्रज्ञानाची माहिती असलेला, निवडकच पुस्तक वाचत आहे. पुस्तकं सगळे आपल्यासारखं नव्हतं ते, हाती पडेल ते वाचा, नथिंग. त्याचं ठरलेलं नव्हतं काय वाचायचं. आणि तो खूप लहान वयात त्याला कळायला लागलं होतं. घरात खूप पुस्तकं होती आणि त्या पुस्तकांमुळे त्याला कळायला लागलं होतं यातलं काय वाचायचं. या माझ्या पोरांनी झिलानं 11व्या वर्षी अरेबियन नाईट्सचे 16 खंड वाचले. त्यात स्पष्ट अश्लील शब्द आहेत तुमच्या दृष्टीनं, लैंगिक शब्द आहेत, जवणे वगैरे असे शब्द आहेत. तर मी घाबरलेला असायचो पालक म्हणून की हा रात्री येईल टोपडं बांधून थंडीत असं गोधडे घेऊन अरेबियन नाईटचे खंड वाचतात आणि मी टरकलेलं असायचं, आता जर आला बाबा ह्याचा अर्थ काय होतो. तर मी घाबरटच माणूस होतो. त्यांनी विचारलं नाही मला, दोघांनी पण नाही. त्यांचे ते समजदार होत गेले, वाचत गेले या जगात. आणि डेबूला ज्यांनी अनुभवले ते सांगतील सगळे, डेबू वैऱ्याकडे जाऊन मैत्रीचं बोलून यायचं, हे माझ्या लक्षात होतं. आम्ही खडूस माणसं आहोत. आम्ही एकदा ठरवलं ना की हा आपला नाही तर त्याच्याशी संवाद नाही. पण डेबू गेल्यानंतर जेवढं जग कळलं ना मला, आम्ही ज्यांना ज्यांना वैरी मानलं, भांडणं केली, डेबू त्यांच्याकडे मैत्री जाऊन करून आलेला होता. अनेकांची प्रेम प्रकरणे जुळवणे वगैरे घरातली, आणि हळू सांगणे, तो मुलगा चांगला आहे बरं का, ती मुलगी चांगली आहे बरं का, काय आम्ही चकित नाही. वैऱ्यांकडे जाऊन मैत्री जोडून येणारं पोरगं माझं. मग असं ठरवलं गेल्या वर्षी तो गेल्यावर भावनाशीलपणे ठरवलं, हा काही व्यावहारिक निर्णय नाही, यातलं कुठलंही काही चातुर्य नाही, याचे काही खूप फायदे घ्यायचे वगैरे असं नाही. पण मला आवडतं, म्हणजे पोरं जेव्हा काही करतात तेव्हा चांगली माणसं काही करतात चांगुलपणाचं, ते मला स्वतःला आवडतं, माझं त्याच्यावर प्रेम आहे. मग मी ठरवलं की स्वतःच्या नावाभोवती कधी फार लावून घेतलेलं नाही, आपलं नाव झालं पाहिजे, त्याचा फार मोह नव्हताच कधी. आपल्या आपल्या कर्तबगारीवर विश्वास होता. कर्तबगारी एवढीच होती, लिहायचंय लिहायचंय बस. या लिहिण्याचं पुढं काय व्हावं याचा फार विचार केलेला नव्हता. त्यामुळं लिहिण्याचा नाद होता, त्यातनं लोक म्हणत राहिले लेखक आहे, तर ते लोकांचाही स्वीकार. मग मला आता असं वाटलं की डेबू जिवंत ठेवायचा असेल, डेबूचा चांगुलपणा जिवंत ठेवायचा असेल तर काही चांगल्या गोष्टींसाठीच पुरस्कार दिले पाहिजेत. मग यावर्षी फार योगायोग होता, श्रीकांतच्या लग्नाला मी अमरावतीत जमलो होतो. अशोककडे गेलो. अशोक हा ज्याच्यावर जीव आहे माझा असा माणूस आहे. तो मित्र आहे का माहीत नाही, तो शत्रू आहे का माहीत नाही. एक चांगला माणूस आहे या पृथ्वीवरचा आणि चांगल्या माणसांवर आपला जीव लागतो आणि ती दुर्मिळ असतं, त्यातलं एक आहे. मग ते श्रीकांतच्या लग्नाच्या गडबडीत सुद्धा मी ठरवून आलो होतो. अशोकला आदल्या दिवशी कळवलं, कुठं आहात? अशोक म्हणाला मी अमरावतीतच आहे. मी म्हणाला येतोच. आणि मग अशोक आणि आता अशोक पुण्यात आहे. महाराष्ट्रातल्या साहित्यिकांचं ते एक काय येडे कळत नाही, ते निवृत्त झाले की सगळे पुण्याकडे पळतात.
पुण्यात काय आहे कोणास ठाऊक. खरं तर हे आहेत तिथंच इतके मोठे आहेत. अशोक अमरावतीत आहे म्हटल्यानंतर मी अशोकला भेटायला गेलो आणि मग टिंगल टवाळ्या गप्पा बिप्पा असं सगळं चालू होतं आमचं, जे काही नॅचरल आहे ते. अशोक आमच्या समोर नग्न बसलेला होता चड्डीवर, अध्यक्ष आपला. मग गप्पा झाल्या, मग आझाद होता, मग दिवसाचा कोणतरी आमचा अध्यक्ष आहे अक्षर मानवचा, कुठे तो दिवसाचा अध्यक्ष गेला का आझाद?
काय वाटतं तिकडे?
हरवलं का? हरवलं. मग ते काही ते झालं मजेशीर. आणि मग अशोकला म्हणालो की हे चिखलदऱ्याला काय कसा विषय निघत गेला, म्हटलं घ्या साहित्य संमेलन. अक्षर मानवचा असं एक छटाक आणि हे संमेलन 50-100 माणसं गोळा होणं, जेवणं, साहित्यावर बोलणं, आपापसात गप्पा होतील, अनुभवांचं आदान प्रदान म्हणजे पण साहित्य. तुमच्या अनुभवांचं आदान प्रदान, ओळखी हे सुद्धा साहित्यच असतं. साहित्यात नाही या जगात असा एकही विषय नाही. साहित्याच्या पोटात जगातले सगळे विषय असतात, त्यामुळे कुठल्याही विषयावर बोललं तरी साहित्य संमेलन होतं. साहित्य म्हणजे पुस्तकं आणि ग्रंथ एवढं नाही, जग म्हणजे साहित्य. जगाचे सगळे व्यवहार, त्यातली पाप पुण्य सगळं, शेती, आरोग्य, शिक्षण सगळं साहित्याच्या पोटात येतं. साहित्य ही मूळ कला आहे, बोलणं ही साहित्य आहे, विचार करणं हे साहित्य आहे. मग यातनं ठरलं असं की आपणही दरवर्षी, मग मी फार ऐपतदार माणूस आहे, माझ्याजवळ पैसे नाही, माझ्या शिलकीला काहीच नसतं, रिकामा पण एक आहे, फार श्रीमंत जगलो, म्हणजे मला कधीही अडचण आली नाही, स्वतःचं पोट भरायलाही पगारदार नोकर नव्हतो मी. फार पूर्वी काही काही सटरफटर नोकरी केल्या, पत्रकार राहिलो, संपादक राहिलो, पण खूप वेळ घेतो का मी?
नाही.
नाही, चालू द्या.
नाही नाही.
पण मग एकदा 2000ला नोकऱ्या सोडल्या आणि म्हटलं अक्षर मानव करू, ही संघटना वाढवू. 850 कोटीचं जग आहे तर 850 कोटी लोक सभासद करून घेऊ, त्यांचे प्रत्येकी 500 रुपये आजीव सदस्यत्व घेतलं तर 850 कोटी गुणिले 500 एवढी संपत्ती होईल आणि याच्यात आपण जग चालवू. म्हणजे शेतकऱ्यांना लागतं का पाणी, आपण पुरवू, असं ते साधं स्वप्न होतं. 500 रुपये घेण्याचं प्रत्येकाचं, तर लोकांना सांगावं लागतं 500 रुपये द्या. ते देताना सुद्धा म्हणजे आता जंगल सफारीचे 500 भरायचे, माझं नाव घ्या, पण अक्षर मानवचे सदस्य व्हा काय, म्हणजे मला एकदा पूर्ण माहिती पाहिजे. जंगल सफारीची माहिती नाही आहे कोणालाच, तरी पैसे भरले, उद्या काय होणार आहे, तिथं वाघ खाणार आहे का, काही नाही, काय पुढचं काय, चैनीच्या गोष्टी फाटक्या. अक्षर मानव नावाची एक महत्वाची मानवी संघटना, जिचा कुठलीही विचारधारा नाही, कुठला भूतकाळ नाही, असं काही नाही, याचा अभिमान त्याचा अभिमान असं नाही. निर्मळ चांगली माणसं, नैतिक माणसं घडवणं, ती टिकवणं, त्यांना आधार देणं, त्यांना मदत करणं हे अक्षर मानवचं काम आहे. याच्यात सभासद होता का, जरा पूर्ण माहिती मिळाली, आपले काही कार्यक्रम, आपलं काही आहे का असं करतात.
म्हणजे वाचायला पुरावे लागतात. पुरावे काय, आम्हीच आहोत ना, पुरावे आम्हीच असणार, आणखी काय लेखी लागतं. तर मग ठरवलं की अक्षर मानवकडनं मी माझ्या व्यक्तिगत जगण्यातनं, माझ्या व्यक्तिगत अर्थव्यवहारातनं दरवर्षी एक छोटासा पुरस्कार द्यावा, पण चांगल्या माणसांना द्यावा. आणि मग देबूचं नाव जिवंत ठेवायचं. मी ठरवलं की पुढची पण तरतूद, माझ्या मृत्यूनंतरची पण तरतूद करून जाईल. पोरांना मी हे आश्वासन दिलं होतं बाप म्हणून की तुम्ही 100 वर्षाचे होईपर्यंत तुमच्या 2 वेळच्या जेवणाची आणि एकदाच्या हगण्याची सोय मी करीन, एवढं बाप म्हणून माझी जबाबदारी. कारण माणसाचं मूल कर्तव्य आहे पुढची पिढी जन्माला घालणं, बाकी कामं नाहीत. बाकी आपण ते जे करतोय तो व्यवहार आहे. माणसाचं मूलभूत काम आहे सगळ्या सृष्टीतल्या मानवांचं पुढची पिढी जन्माला घालणं आणि ती सक्षम होणं. तर माझ्या लक्षात आलं अन्न ही फार दुष्कर गोष्ट करून ठेवली आजच्या समाजानं. तर माझ्या पोरांना मी एवढंच आश्वासित केलं होतं की तुमच्या 2 वेळच्या जेवणाची आणि एकदाच्या हागण्याची सोय 100 वर्षाची मी करीन. त्याच्यानंतरच्या पिढीचं वगैरे नाही. ते काही बोलतात ना 7 पिढ्या, त्यांनी लय कमवून ठेवले 7 पिढ्यांचं, काय होणार आहे, तिसऱ्या पिढीला बहुधा जातं असं मी ऐकलंय, मी हे अनुभवलंय. म्हणजे आम्ही खूप जागीरदार आहोत. आत्ता शोध लागला मला, सातारा पुणे हमरस्त्याला 780 एकर जमीन आहे माझी, असं शोध मला लावला माझ्या नातवाकडे. आणि मी घरातला प्रमुख आहे, काय ज्येष्ठ, आत्ता ज्येष्ठ आहे, सगळे मेले ज्येष्ठ माझ्यावरचे, मीच ज्येष्ठ झालोय. तर ज्येष्ठांच्या नावावर असतं म्हणे ते सगळं. तर 780 एकर नवीन जमीन सापडली, आधीच्या हजारो एकर जमीन गेल्या. आत्ता एका नातेवाईकांना घेऊन आलाय, म्हटलं हे बघू, म्हटलं बघा मिळाली तुम्हाला, मी सही देतो, तुम्ही घेऊन टाका. अशी जागीरदारी असलेली माणसं आम्ही आमच्या हातावर जातो, हातावर पोट असलेले लोक. लिहिलं, कष्टही केले, मजुरीही केले मी, पत्रकारिता केली, कामगार संघारी म्हणून काम केलं, शेती केली काही काळ, चळवळीमध्ये राहिलो, भटक्या मुक्तांच्या चळवळीत राहिलो. तर हे जे सर्वंकष असं जमलं सगळं, तर त्यातनं जी पोरं जन्माला घातली, पोरंही तशाच मेंदूची आहेत असं माझ्या लक्षात आलं. जी लाड केली त्यातला एक गेला तर त्याच्या नाव जिवंत ठेवायचं असेल तर त्याच्या नावाचा पुरस्कार सुरू केला पाहिजे. योगायोग असा की अशोकच्या घरी गेलो, संमेलन ठरलं, इथले कुलकर्णी सर आहेत, त्यांना म्हणालो डिसेंबरच्या शेवटी घेऊ. ते म्हणाले शाळा उपलब्ध नसते, आमची सैनिकी स्कूल आहे आणि आयतीच पोरे म्हणे दिवाळीत घरी जातात. खरं तर ती पोरेही आत्ता संमेलनात असती तर सैनिकांना आपण साहित्य शिकवलं असतं खरं तर, पण मग ती सोय पाहिजे होती. मग 8-9 जणांना मेंबर ठरली, पुण्यात गेलो मी, आणि गेल्या वर्षी ठरवलेलं लक्षात आलं की आपण डेबूच्या नावाचा एक पुरस्कार सुरू करू. तर योगायोग असा होता की 9 नोव्हेंबरलाच डेबू जन्माला आला होता आणि या संमेलनाची एक तारीखही 9 नोव्हेंबरच होती. आज 9 नोव्हेंबर आहे. मग ते मला तेही आवडलं. नसलो अंधश्रद्धाळू तरी ही योगायोगाची गोष्ट सुंदर वाटली. आणि मग मी ठरवत राहिलो, आवाहन केलं की मला पुस्तकं सुचवा तुम्ही. खूप नावं आली की चांगली पुस्तकं, चांगले लेखक सुचवा. खूप लोकांची नावं आली. आणि मग आम्ही दोघं तिघं बसलो आणि माझ्याच हातनं प्रकाशित झालेलं एक पुस्तक होतं, ते आम्ही जरा विसरलो होतो. मग ते कळालं की ती ही माझी मुलगी आहे अमृता देसरडा. तिच्या 2 वर्षापूर्वी हिचं एक पुस्तक आलं होतं, आत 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 नावाचं, अप्रतिम पुस्तक होतं. ही कथा लिहिते, माझ्या देखत घडलेली जी लेखक मंडळी आहे त्यात ही आहे. म्हणजे हिला लिहिता येत नाही पासून लिहिता येतं इथपर्यंत माझ्या डोळ्यादेखतच झालेला प्रवास असल्यामुळं. आणि पुढचं भवितव्य हवं. पुरस्कार दिल्यानंतर ही माणसं काही नवे दिवे लावणार आहेत का? ते चुकीचं लिहितील, बरोबर लिहितील, पण लिहिणार आहेत का? तर त्यांनी लिहावं, जे पुढचा लिहिता हात आहे अशी मला ही वाटली. खूप व्यवधान आहेत, मलाही खूप कामं होती, खूप कामं होती, हिलाही खूप कामं आहेत, खूप कामं आहेत, जगण्याचे प्रश्न आहेत, जगण्याचे प्रश्न आहेत, तिलाही आहे. पण या प्रश्नांमधनं मधनंच फट काढून लिहिणारे लोक मला खूप आवडतात. वेळ नाही हो असं म्हणणारे लोक भोंदू आणि ढोंगी असतात. लिहिण्यासाठी वेळ नाही असं म्हणणारे लोक भोंदू असतात. तर मला वाटलं की ते ही कंटिन्यू होईल. हिला सगळ्या जगाचे व्यवहार सांभाळत सांभाळत कागदावर सुद्धा उतरायची सवय आहे, तर कागदावर उतरता आलं पाहिजे दिवसाकाठी. अशा व्यक्ती शोधत राहणं, मीच त्या स्वभावाचा आहे. मी खूप लिहिलंय, चांगलं लिहिलं, वाईट लिहिलं, खड्ड्यात गेलं, लिहिलं, खूप कामं होती आणि तरीही खूप व्यवधान होते. आताही माझ्याबरोबर लिहिण्याचं पॅड आहे, नसेल मी लिहित तिथं, पण पॅड घेऊन फिरतो, सुचलं 2 ओळी लिहिलं. हे तर तो जगण्याचा मुख्य नाद तो आहे. तर हिच्या जगण्याचा मुख्य नाद लिहिणं आहे. हे हा निकष आहे. कथा संग्रह चांगला की वाईट हा निकषच नव्हता. हिला नाद आहे की नाही तर त्याची तपासणी करत राहतो. मी संपादक राहिलो आयुष्यभर, ते लक्षात येतं माणसाच्या बोलण्यांवरनं. हिचा तर प्रवासच पाहत आलो अमृताचा. मग मला वाटलं की अमृताला हा पुरस्कार देऊ आणि आज आता आपण तो पुरस्कार देऊ. एक चूक माझ्याकडनं झाली, मी संगीताताईंना स्टेजवर बोलवायचं राहिलो. ते एक खुर्ची रिकामी आहेच आहे, तर संगीताताईंना ती खुर्ची भूषवावी असं मला वाटतं. मी या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक असल्यामुळे मी उभा राहील. आता कोणीही उठू नका. या संगीता इकडे.
चांगल्या माणसांच्या हातनं पुरस्कार दिला जाईल. हे माझी बहीण. या बाईला ओळखता का तुम्ही सगळे? हिची एकमेव ओळख आहे, हे हरी नरकेची बायको आहे असं म्हणून आहे आपल्या. हरी नरके माहिती आहेत का?
हो सर.
हां, मोठे विचारवंत होते, आमचे मित्र होते. ही बाई पण स्वतः कर्तबगार आहे, शिक्षिका राहिली आहे, हरिभाऊला पाठीशी राहिली आहे या पद्धतीनं. ही अमृता देसरडा आजची, तिला पुरस्कार मिळाला, ती बोलेलच. अशोक थोरातांना कालपासून तुम्ही ओळखायला लागलाय. ते जे मध्ये बसले, पाहुण्यांचा परिचय दिला पाहिजे ना. हे जे बसले शेजारी काळ्या सदऱ्यातले, ते अक्षर मानव नावाच्या संघटनेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष होते 4-5 दिवसापूर्वी पर्यंत. ती संघटना आम्ही आता ठरवलं की बंद करून टाकू. त्यांचं म्हणणं चालू आहे. आता सध्या हमास आणि इस्रायल असं युद्ध चालू आहे. इस्रायल मी आहे, हमास ते आहे. आणि आम्ही ठरवतो आहोत की संघटनेचं काय करायचं. आणि ते मला आज रात्री घेरायला आले की हे करू. आणि माझं ठरलं आहे संघटना पुढे चालू नाही ठेवायची, कारण या समाजाला या संघटनेची गरज नाही. तर ते आमचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आहेत श्रीकांत डांगे, तो माझा मुलगा आहे. याच्याच लग्नाला आम्ही बरोबर आज होतो. नमस्कार केला तर बरं होईल.
मला वाटलं अजून चालू आहे तुमचं. कधी थांब.
पलीकडे आझाद खान आहे, त्यांना महत्वाचं याच्यासाठी बोलवलं की अजून उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला इथे राहायचं, जेवायचं, मुक्कामाची सोय आहे. आणि तोच इथला आयोजक असल्यामुळे तो अक्षर मानव संघटनेचा अमरावती जिल्हाध्यक्ष आहे. त्याला थोडं जपलं पाहिजे म्हणून स्टेजवर बोलवलं. म्हणजे इथं कार्यक्रम इथं नसता तर आमचा दुसराच असता त्याच्या जागी, है ना. पण त्याला मुद्दाम गाजर लावायला बोलवलं की तोही मानाचा आहे. संध्याकाळपर्यंत आम्हाला राहू दे इथं, जाऊ दे, नंतर बघू. आता फार भाषणं करायची नाही आहे, पुरस्कार देऊ आणि अमृताचा ऐकू थोडा वेळ आणि पुरस्कार देऊ. तर तुम्ही पण बोलणार आहात पुरस्कार नाही ना? हां, नाही काय ढगात गोळ्या, पुस्तक वाचलेलं नाही, पुरस्काराची नीट माहिती नाही, तरी अध्यक्ष केलाय तरी आपल्याच दोन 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 दोनदा जमलं. आमचे एक रंगनाथ पठारे म्हणून लेखक आहे, त्यांच्यावर आम्ही 2 दिवसाचं चर्चासत्र केलं आणि त्याचे अध्यक्ष महान समीक्षक होते कोणतरी मराठी, त्यांना केलं. आणि आम्ही सातारला जातो आणि त्या ज्यांना अध्यक्ष केलं होतं, बीज भाषण करायचंय वगैरे असे काहीतरी कार्यक्रम होते. अध्यक्ष म्हणाले मी रंगनाथचं अजून काहीच वाचलेलं नाही. आणि ते त्याच्यानंतर रंगनाथ पठारेवर 2 तास बोलले. हे चमत्कार पाहिलेले असल्यामुळं मी आपलं उघडपणे विचारलं, मित्रच आहे माझा तो, की तुम्ही ठोकणार आहात का काही गोळ्या? अमृता कशी ग्रेट, राजन खान कशी ग्रेट, देबू कसा ग्रेट? नाही ना, एवढे प्रामाणिक आपण आहात. मी अमृताला विनंती करतो की.